आता ज्या नेत्यांनी ही भूमिका घेतली त्यांच्यापैकी एका नेत्याविषयी तुम्ही कायम चांगलं बोलता, भुजबळ साहेबांविषयी.
असं आहे की अर्थात भुजबळांचे काही गुण हे ते बंडखोर आहेत. एका छोट्या समाजातनं आलेला माणूस, अत्यंत गरिबी बघितलेला माणूस आज ह्या लेवलला गेला आहे. काही कौतुकास्पद गोष्टी आहेत भुजबळांमध्ये.
पण आत्ता जेव्हा महाराष्ट्रामध्ये खरं तर आरक्षणाचा जे एक वणवा पेटलाय आणि महाराष्ट्राच्या दृष्टीनं विचार केला, विशेषतः मराठा आरक्षणाच्या विषयासंदर्भामध्ये एकीकडे जरांगे पाटील आणि दुसरीकडे छगन भुजबळ साहेब असा एक या दोन गोष्टी सातत्यानं सुरू आहेत. आणि हे सगळं सुरू असताना महाराष्ट्रासमोरचे जे काही प्रश्न असतील, म्हणजे स्पर्धा परीक्षांच्या निकालाचा विषय असेल, बेरोजगारीचा प्रश्न प्रश्न असेल, शेतकऱ्यांच्या समस्या असेल, हे सगळं कुठेतरी झाकोळलं गेलंय. आणि मीडियाचा जो अवधी आहे, ज्याला आपण वेळ देणं म्हणतो, हा सर्वात जास्त या मुद्द्याला, यामध्ये भुजबळ साहेबची भूमिका मांडतायत, याविषयी तुमचं काय म्हणणं आहे?
भुजबळ साहेबांची भूमिका अतिशय चुकीची आहे. दोन समाजाला, दोन जातींना समोरासमोर उभं करणं हे प्रगल्भ नेतृत्वाचं कामच नाही. नेहमी लक्षात ठेवा की दंगलीत जळतात त्या फक्त गरिबांच्या झोपड्या, श्रीमंतांचे इमले जळत नाहीत. भुजबळ साहेब पोलीस प्रोटेक्शनमध्ये राहणार आणि कुठल्या तरी नाशिकच्या दूरच्या गावामध्ये आगी लागणार, हे आपण नाही करायचं. आणि मी हे स्पष्टपणाने सांगतो की हे सगळे विषय, बेरोजगारी, स्पर्धा परीक्षा, भ्रष्टाचार, गोंधळलेलं सरकार, ह्या सगळ्या गोष्टी बाजूला राहाव्यात म्हणून तर भुजबळांना ही सुपारी आहे,
हम्म.
म्हणून तर भुजबळांना ही सुपारी आहे. भुजबळ बोलत नाहीयेत, भुजबळ पोपट झालेत. मी थोडंसं जास्त बोलत असेन आज कदाचित, पण मला हे कुठे बोलता येत नव्हतं म्हणून मी शांत होतो. हे बोलणं चांगलं दिसतं का तुम्हाला? तुमचे हात कोणी थांबवलेत म्हणजे काय म्हणायचं? तुम्ही हातात दगड घ्या ना, मारा एकमेकांना. अरे गांधींकडनं काही शिकलो की नाही आपण? दंगल चालू असताना हा माणूस मध्ये उभा राहून सांगायचा थांबवा, आणि लोक दगड खाली टाकून द्यायची. या महाराष्ट्राने एस एम जोशी बघितलेत. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये एका इन्स्पेक्टरला मारायला येणाऱ्या मॉब समोर एस एम जोशी उभे राहिले आणि पहिले म्हणा मला मारा, नंतर इन्स्पेक्टरला. मॉब मागे गेला. ते लढायचे दिवस होते, तेव्हा लढत होता महाराष्ट्र, रक्त सांडत होतं महाराष्ट्रामध्ये. पण त्याही स्थितीत एस एम जोशी सारखे नेतृत्व निर्माण झालं ना महाराष्ट्रात. आपण शरद पवारांकडनं काय शिकलो? सत्ता गेली तरी चालेल, पण मी ज्या विचारांपासून विचारांना निर्माण झालोय ते विचार मी सोडणार नाही. दिलं ना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव विद्यापीठाला. त्या शरद पवारांकडनं काहीच शिकलो नाही आपण. आपण मंडळ आयोग, मंडळ आयोग, ओबीसी आरक्षण, ओबीसी आरक्षण बोंबलतो आहोत. दिलं कोणी?
मंडळ आयोगाचं पहिलं इम्प्लिमेंटेशन देशामध्ये राजीव गांधींच्या म्हणजे व्ही पी सिंगांच्या ह्याच्यात जे मंडळ आयोग घेतला त्याच्यात कोणी दिलं? स्त्रियांना तेहतीस टक्के आरक्षण कोणी दिलं? हे सगळे पुरोगामी निर्णय. म्हणजे शिव फुले शाहू आंबेडकरांचा खरा वारसदार शरद पवार असं का म्हणतो मी? शरद पवारांइतके योगदान महाराष्ट्रामध्ये कोणाचंच नाही आहे. Industrialisation, agriculture sector, infrastructure, knowledge about world politics.
पण आता स्वतः भुजबळ साहेब हे कॅबिनेटमध्ये,
मग माझं तेच म्हणणं आहे की तुम्ही कॅबिनेटमध्ये बोलतच नाहीत. हे मी नाही म्हणत आहे, हे मुनगंटीवार त्यांचे जे बरोबर बसतात ते बोलले की भुजबळ साहेब ज्या गोष्टी रस्त्यावर बोलायच्या नसतात त्या रस्ते गोष्टी कॅबिनेटमध्ये बोलायच्या असतात. म्हणजे ह्याचा अर्थ कुठे कुठेतरी तुमचा एक मंत्रिमंडळामधला साथीदारच तुमच्या बोलण्यावरती आक्षेप घेतो आणि म्हणतो मंत्रिमंडळात मांडा. याचा अर्थ तुम्ही मंत्रिमंडळामध्ये काहीच मांडत नाहीये आणि तुम्ही बाहेर येऊन बोलतात. म्हणजे तुम्हाला काय करायचंय नेमकं? तर तुम्हाला महाराष्ट्र पेटवायचा आहे की बाकी सगळे मुद्दे बाजूला राहतील, चार मुडदे पडतील, चार ओबीसी मरतील, चार मराठे मरतील, तुमचं काहीच जात नाही. तुम्ही फक्त एक शोक संदेश लिहून पाठवून द्याल, दहा दहा लाखाची मदत कराल. आजकाल मृत्यूची किंमत ठरली आहे ना दहा लाख रुपये, त्याच्यावरती काय? पण
पण हे जे सोशल फॅब्रिक पूर्ण महाराष्ट्राचं डिस्टर्ब होत आहे.
मी तेच म्हणतो की जे सोशल फॅब्रिक शाहूंनी निर्माण केलं, ज्याला कायद्यात बंद केलं आंबेडकरांनी, ते सोशल फॅब्रिक तुम्ही उद्ध्वस्त करतात. म्हणजे पूर्वी धर्माधर्मामध्ये भांडणं लावली जात आहेत जात होती, आज जाती जातीमध्ये लावली जात आहेत. आणि जर परत एकदा देशामध्ये जात पेटली तर धर्मव्यवस्था बाजूलाच पडली आणि परत एकदा आपण पाच हजार वर्ष मागे निघून जाऊ.